Nashik शहराचा विकास होत असलेल्या शहरामध्ये नव्याने विकसित होत असलेल्या वसाहतीमध्ये मूलभूत समस्यांपासून वंचित असल्याचं दिसून येत आहे. सातपूर चुंचाळे शिवारातील घाटोळ नगर परिसरातील नववसाहतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी सातपूर विभागीय कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला. चुंचाळे शिवारातील जाधव संकुल घाटोळ नगर परिसरामध्ये अनेक नववसाहती गेल्या पाच ते सहा वर्षांमध्ये निर्माण झाल्यात. या नवीन वसाहतीमध्ये लाईट, पाणी, रस्ता यांसारख्या मूलभूत सुविधा दिल्या जात नसल्यानं याबाबत वारंवार मनपा प्रशासनाला निवेदन देऊन देखील कोणतीही समस्या सुटत नसल्यानं या ठिकाणी नागरिक संतप्त झालेत. सातपूर अंबड लिंक रोडवर पाटीलगा पार्क, बालाजीनगर, घाटोळमळा, केवल पार्क, आशीर्वाद नगर या भागांमध्ये समस्यांबाबत पाहणी केली असता निवेदनापेक्षाही भयानक अवस्था असल्याचं दिसून आलंय. या ठिकाणी अनेक ठिकाणी महापालिकेची स्ट्रीट लाईट नसल्यानं सर्वत्र फक्त अंधार दिसून येतोय. तीन महिन्यांपासून काही ठिकाणी फक्त खांब उभे करून ठेवलेत. अंधारामुळे साप, विंचू नागरिकांच्या घरात घुसतायत. काही मुलांना सर्पदंश झाल्याचंही नागरिक सांगतात.
हा, आम्ही चुंचाळ्या शिवारामध्ये पाटील पार्कच्या बाजूला बालाजीनगरच्या समोर राहतो. आमचा हा एरिया तुम्ही बघू शकता, पाठीमागे पण खूप लाईटचा प्रॉब्लेम आहे. आम्ही ना महानगरपालिकेमध्ये कंप्लेंट देऊन सुद्धा त्यांनी आम्हाला लाईट दिलेली नाही. संध्याकाळच्या वेळेला आमच्या मुलांना बाहेर खेळता सुद्धा येत नाही, कारण की कंटिन्यू साप येतात. मागच्या वेळेला इथे चेंबरची लाईन पण फुटली होती. चेंबरचं पाणी सगळं माझ्या घरापुढून गेलं होतं, पूर्ण घाण इथं साचली होती. त्याच्यानंतर आमच्या घरामध्ये साप पण निघाला होता. कंटिन्यू आमच्या घरामध्ये बेडूक, साप, गोम ह्या सगळ्या गोष्टी जात असतात. मग आम्ही काय करायचं? कंप्लेंट कुठे द्यायची जर तुम्ही आमच्या कंप्लेंट घ्यायला तयार नाही? परत पाण्याची पण आम्हाला इतकी समस्या आहे की पाणी सुद्धा आम्हाला येत नव्हतं दोन तीन महिन्यापासून. कंटिन्यू टँकरवाल्यांना फोन करायला लागायचे, त्यांना खूप बोलावं लागायचं की मीटर काढून न्या वगैरे, तेव्हा ते आम्हाला पाणी द्यायचे. अशा भरपूर समस्या आहे आमच्या, तर त्या लवकरात लवकर सोडवाव्या. तसं आम्ही तांबे सरांना सांगतो आहे, त्यांच्या मदतीने ते सोडवण्याचा प्रयत्न करताय. तसं बाकीच्यांनी पण लवकर त्याच्यावर ऍक्शन घ्यावी.
हे बघा, इथं पाण्याची समस्या, प्यायच्या पाण्याची पण समस्या होती. उन्हाळ्यामध्ये आम्ही टँकरने पाणी मागवलं, ते पाणी पाण्याची पाईपलाईन मोठी टाकावी. आणि दुसरी समस्या अशी की लाईट, आमचे छोटे छोटे मुलं आहे आणि इथे साप निघता. आता ठीक आहे, पावसाळा आल्यानंतर इथे किडे मकोडे खूप येणार, तर लाईटीची सोय लवकरात लवकर त्यांनी करावा. आणि आमच्या समस्या आहे, हां, आमच्या ज्या समस्या पाण्याच्या, लाईटीच्या, रोडाच्या, ह्या लवकरात लवकर, हा ड्रेनेजच्या, ह्या लवकरात लवकर नगरपालिकेने याच्यावर काहीतरी हां, ॲक्शन.
पावसाळ्यात काय काय त्रास होतो?
पावसाळ्यामध्ये पाणी येतं, पांजरपोळचं पाणी येतं.
पांजरपोळचं पाणी पूर्ण गलीत साम
हां, आणि इथे लाईट नाही, मेन म्हणजे साप निघता. आमचे छोटे छोटे मुलं, चिखल. आता आमची मुलं शाळेत जाणार, हं?
स्कूल व्हॅन येत नाही.
हां, बस स्कूल व्हॅन येणार नाही चिखल झाल्यामुळं. आमची समस्या आम्हाला पण म्हणजे इथे येण्या जाण्याच्या दृष्टीने आम्हाला पण त्रास आहे. तर तुम्ही काहीतरी याच्यावरती नगरपालिकेने सोल्युशन काढावी.
किती दिवसापासून राहता मावशी तुम्ही या ठिकाणी?
आम्ही दोन वर्षापासून राहतो इथे.
इथे असं आहे की लाईट नाही आहे इथे. अं, लहान मुलं अंधारात खेळतात आणि पावसाळ्यात पूर्ण पाणी तुंबतं. पांजरपोळचं पाणी सगळं ह्या गलीत येतं. पूर्ण चिखल असतं, व्हॅन येत नाही, मुलांना आम्हाला घेऊन जावं लागतं. व्हॅनवाले येत नाही, सिलेंडरवाले येत नाही, कोणीच येत नाही, घंटागाडी पण येत नाही. त्याच्यामुळे आता याच्यावर काय उपाय ते तुम्हीच सांगा.
नाही, या संदर्भात तुम्ही अ, महानगरपालिका इथे दुर्गंधी आहे, मग त्यावर अ, त्यांनी काय?
हो, सांगितलं आम्ही.
भरपूर प्रमाणात नागरिकांच्या व्यवस्थित वेगवेगळ्या समस्या आहेत. आता काय झालेलं आहे की इथं जो आपला जो एरिया आहे हा डेव्हलप झाला आहे असं लोक फक्त सांगतायत. इथं पाण्याची सुविधा नाही आहे. लोकांनी उन्हाळ्यात प्रत्येक दिवशी स्वतःच्या पैसे स्वतःच्या खर्चांनी टँकर आणून लोकांना पाणी प्यायची सोय उपलब्ध करून दिली गेली आहे. पावसाळ्यात जो त्रास आहे तो असा आहे की म्हाडा पांजरपोळचं जे काही पाणी येतं ते सगळं पाणी ह्या आपल्या एरियात जमा होतं. त्याच्यामुळे जो होणारा चिखल, जे काय विंचू, साप या अशा सगळ्या गोष्टी बाहेर येत असल्यामुळं काय होतं की लहान मुलांना इथं लाईट नसल्यामुळं काय होतं की अंधारात खेळता येत नाही. आणि जे काय आता आमच्या इथं एक दोन घटना पण झाल्या की लहान लहान मुलांना साप देखील चावलेत. नगरपालिकेने आम्ही भरपूर वेळेस नगरपालिकेला वेगवेगळे निवेदन दिलेले आहेत, पण त्याच्यावर कोणत्याच प्रकारची काही सुधारणा झालेली नाही. नगरपालिकेने याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेऊन पटकन सुधारणा करावी, अन्यथा आम्ही सगळेजण आमच्या सर्व परिवारासह नगरपालिकेसमोर आंदोलनाला तयार राहणार आहोत. नगरपालिकेने याची दखल घ्यावी.
घंटागाड्या यायला प्रॉब्लेम होतो, शाळेच्या मुलांच्या व्हॅन यायला प्रॉब्लेम होतो. हे प्र हे समस्या आमच्या सुटल्या पाहिजे. लाईट, रस्ता,
आणखीन काय अडचणी?
पाणी पण येत नाही आम्हाला वेळेवर. मोटरसायकल स्लिप होती. पाण्याचे पण खूप प्रॉब्लेम चालू आहे आमच्याकडे आता.
मला एवढंच म्हणायचं आहे की बुवा इथे हे लाईटी हे एवढं क हे होतं, इथे खराब होतं आहे, सगळं रस्ता खराब झालेला आहे. इथे व्हॅन जाणार नाही, इथे म्हणजे कोणतंच काम होणार नाही. असं म्हणजे माझं पण असं हे आहे का बुवा व्यवस्थित करून द्या बुवा आम्हाला, बाकी काही नको आहे आम्हाला, सगळं व्यवस्थित करून द्या.
अ, मी अ, प्रभाग क्रमांक स सव्वीसमधील विकास नागरे बोलतो आहे आणि इथं करोड रुपये खर्च करून अ, बिल्डिंग वगैरे सगळं झालं आहे, तरी पण आमच्यापर्यंत काहीच पोचलेलं नाही आहे. इथले रस्ते आ, दुरावस्था झालेली आहे, पायी पायी पण चालता येत नाही आणि अ, पाय चिखल खूप होतो आणि रस्ते पण नाही व्यवस्थित आणि जाता येताना खूप त्रास होतो आहे.
दुरावस्था झाली रस्त्याची. जाता येताना माणसं पडता बा.
इकडे शाळेच्या बस नाही आहे, त्यामुळे मुलांची गैरसोय आहे आणि लाईटचा पण प्रॉब्लेम आणि रस्त्यांचा तर इथं खूप प्रॉब्लेम आहे. या र- बस पण येत नाही आणि रस्त्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं इथं खूप दुरावस्था झालेली लोकांची. आणि हे सगळं व्यवस्थित व्हावं अशी आमची इच्छा आहे सामान्य नागरिकांची सगळ्या. संजीवनगर, घाटोळनगर हा अ, नानाच्या मळ्यापासून जो रस्ता जातो त्याचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे. आणि संजीवभाऊ तांबे यांना आम्ही वारंवार अ, त्या गोष्टीची कंप्लेंट केलेली आहे, पण अ, ते पण आता पुढाकार घेत आहे, पण तुम्ही पण आता आम्हाला सपोर्ट केला पाहिजे नगरपालिकेने.
सव्वीस, मी इथला नागरिक आहे शिरसाट साहेब म्हणून. इथे मी येता जाता बऱ्याच दोन चार पडलो, बाकी माझी मित्रमंडळी पडली. हो, तांबे साहेब दोन चार सांग ते पण गेले, तरी पण त्यांना काही त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही व काम पण झालं, तरी आमचं काम लवकरात लवकर करण्यात यावं. तर एवढ्या आठ पंधरा दिवसात नाही झालं तर आम्ही महानगरपालिकेत येऊन अ, तिथे उपोषणाला बसू. बोलू सर्व स्टे अनुभव. हां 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 बोल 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 तू.
नगरपालिकेत येऊन आम्ही ठिय्या आंदोलनाचा अ, सगळ्यांना घेऊन ठिय्या आंदोलन करणार आहे. नाही तर मग लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे. इथं खूप आम्हाला सामान्य नागरिकांना खूप त्रास आहे, लहान मुलांना खूप त्रास आहे, कोणी पडतात, काय होतं, चिखलामध्ये अडकतात, त्याच्यामुळं खूप दुरावस्था. इथं रस्त्याचे कामं झालेच पाहिजे.
नमस्कार, मी ऋषाली सावकार. मी भागीरथी पार्क आणि बालाजी पार्क या एरियामध्ये जवळपास चार वर्षापासून राहते. इथे अ, रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. पहिले इथे लिकेज होतात, ड्रेनेज लिकेज होऊन जातात. अ, रस्त्याले कंटिन्यू कधी कधी पाणी अ, पाणी अ, वाहत राहतं. इथे रस्त्यांचा कंटिन्यू प्रॉब्लेम असतो. त्याच्यानंतर अ, इथं लाईटीचा प्रॉब्लेम असतो. कधी कधी थोडा वेळ पाऊस आला तर रात्रभर लाईट नसते. आणि अ, आता मागे म- मागचे दोन तीन महिन्यापासून आमच्या एरियामध्ये लाईटीत अ, पाण्याचा फार प्रॉब्लेम होता. आम्ही दुसरीकडून हांड्याने पाणी आणत होतो आणि इथे लाईट नसल्या कारणाने आमच्याकडे चोरांचे फार अ, अति म्हणजे आम्ही रात्री दोन दोन वाजेपर्यंत जागे राहून आणि चोरां चोरांकडे लक्ष ठेवत होतो. इथे सायकली चोरी गेल्या काय, त्याच्यामुळे ते लाईटीचं व्यवस्थित हे करायला पाहिजे, आमचं असं म्हणणं आहे.
तर आता खूप चिखल वगैरे, लहान लहान मुलं खेळतात म्हणून आणि लाईट नसल्यामुळे अशा जनावरांची भीती आम्हाला. जवळच नाला आहे, त्याचाही आम्हाला खूप त्रास आहे, मच्छर वगैरे खूप येतात. तर लाईटींचं आणि रस्त्याचं काम व्हायला पाहिजे.
लहान पोरांना यायला व्हॅन वगैरे इथपर्यंत येत नाही, कचऱ्याची गाडी येत नाही.
खूप हां खूप त्रास आहे आम्हाला चिखलाचा, त्याचा खूप त्रास आहे.
मागे.
रस्ते म्हणजे लवकरात लवकर व्हायला पाहिजे, कारण अ, सिलेंडरची गाडी वगैरे, मुलांची व्हॅन वगैरे येतात, मग ते खड्ड्यांमुळे कसं प गाडी हे होते, त्यामुळे मग स्लिप वगैरे व्हायची भीती राहते. त्यामुळे मग अ, लवकरात लवकर काम झालं पाहिजे रस्त्यांचं. आणि पाणी म्हणजे आता कमी फोर्सने येत होतं, ते सुद्धा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे.
चालायला पण आम्हाला त्रास.
राहतं म्हणून मग चालायला वगैरे त्रास होतो मग.
आता इव्हन एकदाच इथं पाऊस पडलेला आहे, तरी पण इथं आम्ही रस्ता क्रॉस करू शकत नाहीये. मग इतकं म्हणजे चिखलाचा प्रॉब्लेम झालेला आहे. आम्हाला कडेकडेने लोकांच्या घरासमोरून जावं लागतं. त्यामुळे इथे लवकरात लवकर पाण्याचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाला पाहिजे आणि इथे हे लाईटिंगचं पण, लाईटचं पण आणि रस्त्याचं पण काम लवकरात लवकर झालं पाहिजे.
आणि रस्त्याचं काम.
नाहीतर मग आम्ही महानगरपालिकेसमोर आंदोलनाला उभे राहू.
हमें यही तकलीफ़ है, लाइट नहीं है, अंधेरे में कीड़े मकोड़े निकलते हैं, जानवर निकलते हैं, बच्चे खेलते हैं, लाइट नहीं है, पानी नहीं है, थोड़ा दिक्कत हो रहा है और रोड भी नहीं है। मुझे ये सब सुविधा चाहिए।
हम सब औरतों का बाहर में घूमना अभी कैसा।
पाण्याचा आणि ना लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे. आणि पहिलाच पाऊस पडला होता, अक्षरशः ना डायरेक्ट आहे ना म्हणजे रिक्षा अटकून गेली होती आणि रस्त्याचा पण खूप प्रॉब्लेम आहे.
रस्ते खराब आहेत,
आता माझा मुलगा म्हणजे पहिलीलाच आहे, तिथं व्हॅन पूर्ण येते. ते ते बोलले का म्हणे तुमच्या इथं आहे ना खूप चिखल साचला आहे, आम्ही काही येऊ नाही शकत म्हणे.
रस्ते नसल्यामुळे.
हां, गाडी त्यांची आहे ना म्हणजे बस अटकून गेली होती. का बुवा आहे ना इथं लाईटचं आणि त्याचं आहे ना बहुत आ- खूप भरपूर अडचणी आहे, तर पटकन सॉल्व व्हावं एवढी विनंती करतो बस.
आम्ही इथं भागीरथ पार्कला राहतो, पण इथं आता पहिला पाऊस पडला आणि पूर्ण रस्ता चिखल्याने भरला. पाणी तर एवढं गुडघ्या एवढं पाणी साचलं, रस्ता कुठं ते दिसतच नव्हतं. लोक जे इकडं राहतात ते सगळे एकमेकांच्या दारातून भिंत ओलांडून जायचा प्रयत्न करायचे, पण ते पण किती जाणार. पाऊस आला तर एवढं असं वाटतं की आम्ही खेड्यापाड्यात राहतो की सिटीमध्ये राहतो तेच कळत नाही. तर ते रस्त्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा अशी विनंती आहे. आणि दुसरा एक मुद्दा असा की रात्रीचं स्ट्रीट लाईट पण नाही आहे इथं. बाजूलाच नाला आहे, नाल्यातून साप, सर्प, साप किंवा बाजूला शेती पण आहे, मोकळं पटांगण आहे, बिबट्या वगैरे येण्याची भीती असते. मागं चोरांचा पण उपद्रव होता इथं. तर ते त्यासाठी नाईट लॅम्प किंवा स्ट्रीट लॅम्प आम्हाला दिलं तर खूप चांगलं राहील आणि ते लवकरात लवकर द्यावं अशी विनंती आहे.
पावसाळ्यात घरासमोर फक्त सर्वच चिखल दिसून येत असून रस्ता शोधण्याचा प्रश्नच येत नाही. जास्त पाऊस झाल्यावर चिखलामुळे स्कूल व्हॅन, रिक्षा, गॅसची गाडी, मनपाची घंटागाडी या भागात फिरकतच नसल्याचं महिला सांगतात. या भागामध्ये जाधव संकुलमध्ये श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ नाल्यामध्ये चक्क संडासच्या ड्रेनेजच्या लाईनचा चेंबर फुटल्यानं सर्वत्र दुर्गंधी पसरून विविध आजारांना निमंत्रण दिलं जात आहे. मात्र महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. अनेक समस्यांनी त्रस्त असल्याचं या भागातील नागरिक सांगतात. सातपूर त्र्यंबक रोडवरील कुबेर स्वामी पेट्रोल पंप डेमोक्रेसी हॉटेलकडून घाटोळ मळा मार्ग बालाजी गार्डनकडून या भागामध्ये येणारा रस्ता प्रचंड खराब झाला असून खेड्यापाड्यातील रस्त्यालाही लाजवेल अशी अवस्था झाली आहे. कामगार बांधवांसह शाळकरी मुलांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. लाखो रुपयांची घरं घेऊनही आपण शहरात राहतो की खेड्यात असा प्रश्न या नागरिकांना पडतोय. घर बांधणाऱ्या व्यावसायिकांकडून मनपा प्रशासन अगोदरच या विकास कामांचे शुल्क घेऊनही मनपा प्रशासन मूलभूत सुविधा मात्र देत नाहीये, हे विशेष आहे. मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी असलेलं महापालिका प्रशासन हा प्रश्न आता तरी सोडवेल का? या परिसरातील नागरिकांनी मनपा प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही या ठिकाणचे प्रश्न जैसे थेच आहेत. या मागण्या लवकरच न सोडवल्यास नागरिकांसह ठिय्या आंदोलन करणार असल्याचं यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक संदीप तांबे यांनी सांगितलं.
आमचा पुढचा पवित्रा असा असणार आहे की आम्ही आता आजच अ, सातपूर विभागीय कार्यालयात माननीय विभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की या समस्यांसाठी गेल्या चार पाच सहा वर्षापासून आम्ही निवेदनं देतोय, मागणी करतोय, परंतु ते त्याला कुठलीही सकारात्मक दाद देत नाही आहे. तर आम्ही त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहे. तसं पत्र आज आम्ही त्यांना देऊन आलेलो आहे. कारण गेल्या काही वर्षापासून ही जी सगळी वसाहत निर्माण झालेली, हिला नवीन नवीन म्हणता म्हणता आज पाच सहा वर्ष लोटत आलेले, काही ठिकाणी चार वर्ष, काही ठिकाणी पाच वर्षे, परंतु शहरात ठिकठिकाणी नवीन लाईट बसवल्या जातात, गट्टू बसवले जातात, रस्त्याचं काम केलं जातं. आमच्याच परिसराकडं दुर्लक्ष का केलं जातं? आज लाखो रुपये खर्च करून या लोकांनी याच्यावरती हजारो रुपयाचे हप्ते करून घेतलेले. दर महिन्याला त्यांना रा काबड कष्ट करावं लागतं, महिलांना कामाला जावं लागतं, मुलांचं शिक्षण पण बघावं लागतं. हे सगळं करत असताना आज घरापर्यंत कसे पावसाची ही परिस्थिती जर या शहरामध्ये निर्माण झाली असेल तर याला नेमकं जबाबदार कोणाला पकडायचं? पाऊस पडल्यानंतर या ठिकाणी अक्षरशः गेल्या वर्षी आपण सगळ्या मीडियाच्या बांधवांनी ती परिस्थिती हाताळली होती, दाखवली होती. अक्षरशः आपल्याला पायी पायी चालता येत नव्हतं. या ठिकाणी शाळेची स्कूल व्हॅन असेल, बस असेल, म्हणजे सिटी बस असेल आणि सिलेंडरची व्हॅन असेल किंवा आपली स्वतःची गाडी या ठिकाणी पोचू शकत नाही. कधी कधी खंत वाटते की आपण खरंच स्वतंत्र झालेल्या भारतात राहतोय का, की एवढ्या छोट्या गोष्टींसाठी चार चार पाच पाच वर्ष लढा देऊन Nashik महापालिकेचे अधिकारी जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करताय. मी त्यांच्यावर आरोप करल की यातून नक्कीच त्यांचा काही फायदा नसेल म्हणून ते दुर्लक्ष करताय, परंतु या सामान्य लोकांच्या जीवाशी ते खेळताय. इथं लाईट नसल्यामुळे साप, विंचू, कुत्रे, चोऱ्या माऱ्या अशा घटना घडताय. लहान लहान मुलं रात्री घराच्या बाहेर त्यांना निघता येत नाही आहे. आज यांचं जर शाळेपासून या व्हॅन नाही आल्या, स्कूल बस आल्या नाही, शाळेपासून जर हे वंचित राहिले तर या सुशिक्षित भारताचा जो टक्का वाढवायचा आहे तो मागे राहणार आहे आणि त्याला जबाबदार हे Nashik महानगरपालिकेचं प्रशासन असणार आहे. हे कुबेर स्वामी पेट्रोल पंप ते या घाटोळमळ्यापर्यंत जो रस्ता आहे, करोडो रुपये खर्च केल्याचं सांगितलं जातं किंवा कुठेतरी छापून येतं, परंतु त्याच्याचे आम्हाला त्या खोलात जायचं नाही आहे, परंतु त्या ठिकाणी आज पायी पायी चालणं मुश्किल आहे. आम्ही तुम्हाला करोडोचे रस्ते आम्हाला करून द्या सांगत नाही, कारण ते आम्हाला खडीकरणाची करून तर डागडुजी करून तर द्या. आम्ही तुमच्या काही वैयक्तिक तुमच्या खिशातून काही मागत नाही, परंतु आम्हाला एक स्ट्रीट लाईट तर लावून द्या. आज आमच्या बाकीच्या भागामध्ये जुने पोल काढून त्या ठिकाणी नवीन पोल लावण्याचं काम चालू आहे. मी साहेबांना सांगितलं, साहेब कमीत कमी ते पोल सहा महिन्यांनी चेंज करा, परंतु आमच्या या परिसरामध्ये अतिशय या ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, माता माऊल्या अतिशय कष्टाने चिखलातून हातात चपला घेऊन घरात जाऊ राहिले, तिथं आम्हाला दहा वीस लाईटचे पोल द्या. मंजूर होतंय, मंजूर होणार आहे, टेंडर निघणार आहे, याच्या व्यतिरिक्त आपल्याला कुठलं आश्वासन भेटत नाही. वेळेत निर्णय घेतला नाही तर आम्ही Nashik महापालिकेच्या विभागीय कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करणार आहे. त्याला पूर्णशी जे काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला Nashik महानगरपालिकेचं प्रशासन जबाबदार आहे. विभागीय अधिकारी डायरेक्ट हातबले, त्यांनी सांगितलं का माझ्या हातात काहीच नाही, नळ कनेक्शन मंजूर करायचं सोडून माझ्या हातात काही नाही आहे, तुम्ही आयुक्त साहेबांकडे जावं लागेल तुम्हाला. अशा पद्धतीने अधिकारी ज्यावेळेस उत्तर देत आहे आमच्यासारख्या सामाजिक एखाद्या छोट्या कार्यकर्त्याला, म्हणजे सामान्य नागरिकांनी कोणाकडे जायचं?
आमची तुम्हाला सगळं मीडियाला विनंती आहे की याचा पाठपुरावा आपणही करावा आणि प्रशासनाला ही जी काही वस्तुस्थिती ही लक्षात आणून द्यावी.
पाणी सुद्धा कमी दाबाने राहते.
पाण्याची पाण्याची समस्या अशी या ठिकाणी की सगळ्या कनेक्शन जे आहे ते एक दीड दोन इंची पाईपलाईन टाकलेली आहे आणि त्याच्यावर शेकडो घरांना पाणी दिलं जातं. ती मंजुरी नेमकी कशा पद्धतीने दिली जाते की एवढ्या छोट्या पाईपलाईनवरती एवढे लोक पाणी कसं घेणार आहे? कधी कधी दोन दोन तीन तीन दिवस पाणी या ठिकाणी येत नाही, लोक टँकरनी पाणी भरताय. म्हणजे असं झालंय की शहरात राहतोय की गावाकडे राहतोय, ग्रामीण भागात कुठंतरी सुखवस्ती भोगायला भेटेल म्हणून शहरात आलेले या सगळ्या नागरिकांना दिवसभर काबाड कष्ट करून संध्याकाळी कुठेतरी वीस लिटर पाणी कोणी आपल्याला देईल का, अशी दयनीय अवस्था झाली. त्यांना वाटतंय परत गावाला जायला पाहिजे, परंतु इथं एवढे लाखो रुपयाचे घरं घेतले ते घरी जाऊ शकत नाही आणि इथं व्यवस्थित जगू शकत नाही. चुंचाळे गावापासनं विराट संकुल असेल, जाधव संकुल असेल, जे महत्त्वाचं आपलं स्वामी समर्थ सारखं त्या ठिकाणी केंद्र आहे, तिथून सातपूरचा मळे विभाग आणि नंदिनी नदी आणि पुढे गोदावरीला सर्व मलनिसरणचं पाणी हे त्या ठिकाणी सोडलं जात आहे. तुम्ही स्वतः त्याचा व्हिडिओ काढलेला आहे. गेल्या कोरोना काळामध्ये आपण स्वतः सर्व मीडियाच्या चॅनलनी त्याचं कव्हरेज घेतलेलं होतं आणि त्या अधिकाऱ्यांपुढे मांडलेलं होतं. त्यात कुठलीही त्यांनी डागडुजीसुद्धा केलेली नाही आहे. आज ह्या भागामध्ये डेंग्यूचे पेशंट्स तयार होत आहे, हजारो रुपये ते लोक दवाखान्यात खर्च करताय. आरोग्य विभाग देणार आहे त्यांना पैसे नाही देणार आहे, परंतु धूर फवारणी केली जात नाही, नाल्यांचा प्रश्न सोडवला जात नाही. हे सगळे कामं पावसाळ्याआधी का करणं गरजेचं आहे. पावसाळी गटार असेल, ड्रेनेज लाईनी असतील, उघडे नाले असतील, हे सगळे यांनी पावसाळ्याआधी स्वच्छ करणं, साफ करणं गरजेचं आहे. जाणून बुजून याकडे दुर्लक्ष केलं जातं. सगळ्या जेवढे सार्वजनिक ओपन स्पेस आहे सगळ्यांचे तार कंपाऊंड तुटलेले, मोकाट जनावरं फिरताय, गवतं उगलेले, तिथं भंगार अवस्था झालेली अशी अतिशय. तर या ठिकाणी सर्व महापालिकेचं प्रशासन हे फोल ठरलेलं आहे. महापालिकेचं प्रशासन याकडे कुठलंही लक्ष देत नसून त्या त्या आपल्या आपल्या आविर्भावामध्ये सगळं प्रशासन आपला अनागोंदी कारभार करत आहे, कारण त्याच्यावर कोणाचा अंकुश राहिलेला नाही आहे. आमची तुम्हाला विनंती आहे की तुमच्या माध्यमातून कधी त्यांचे डोळे उघडतील.